तर निवडणूक लढविणार नाही, भाजप आमदाराची थेट देवेंद्र फडणवीस यांच्यासमोरच मोठी घोषणा. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काय होईल याचा नेम नाही. यातच भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोरच भाजप आमदार जयकुमार गोरे यांनी पाणी प्रश्न मार्गी लागला नाही तर निवडणूक लढवणार नाही अशी थेट घोषणा केलेली आहे. विशेष म्हणजे यावर देवेंद्र फडणवीस यांनी थेट तातडीने प्रतिक्रिया दिलेली आहे. नेमकं काय घडलं यावेळी पहा सविस्तर.
आता तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, साडेचार महिन्यापूर्वी आदरणीय साहेब आपल्या मतदारसंघामध्ये आले होते. साहेब, आज नदीच्या आज धरणाच्या दक्षिणेला आहे, तेव्हा आपण उत्तरेला होतो. त्या ठिकाणी बत्तीस गावांच्या पाईपलाईनचं आपण भूमिपूजन केलं आणि आज सांगतो साहेब, त्या पाईपलाईन मधनं पाणी आमच्या हिंगणीला गेल्याशिवाय जयकुमार गोरे निवडणूक लढवणार नाही, हा संकल्प मी केलेला आहे. आणि साहेब सांगतो, ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला यायचंय, ऑगस्ट महिन्यामध्ये पुन्हा यायचंय. त्या बत्तीस गावामध्ये माझ्या माळशिरस तालुक्यातला शेवटचं टोकाचं गाव आहे हिंगणी. त्या गावात जोपर्यंत पाणी जात नाही तोपर्यंत निवडणूक लढवणारच नाही. हा ना संकल्प आहे, पण ह्या संकल्पाला तुमची साथ आहे आणि परमेश्वराचा आशीर्वाद आहे.
मला माहिती आहे आपण फार हुशार आहात. आपण एक घोषणा करून टाकता आणि मग आम्हाला चिंता लागते की अरे बापरे, आता जयाभाऊंनी घोषणा केली आहे, आता करायचं काय? मग रोज ते पाठपुरावा करतात, आता केवढी मोठी घोषणा करून टाकली, इलेक्शनच लढणार नाही, मग आली आफत आमच्यावर. आता जयाभाऊ इलेक्शन लढणार नाही, वहिनींना पटवून घेतो, वहिनींना उभं करून टाकतो. पण आता जयाभाऊंनी घोषणा केली म्हणजे जयाभाऊंना माहिती आहे आता सगळी यंत्रणा ही धावत त्या ठिकाणी निघणार आहे. मी आपल्याला निश्चितपणे सांगतो, कपूर साहेब सांगू ना, कपूर साहेब सांगू, ऑगस्ट पर्यंत जी फेर प्रशासकीय मान्यता आहे ती देऊ, ऑगस्ट पर्यंत ज्या पाण्याची योजना पूर्ण करायची आहे ती करू. आणि आपण जे सत्तावीस गावं सांगितले, जे बेचाळीस गावं सांगितले, आता मला तो हिशोबच लक्षात येत नाहीये कुठली कुठली आहेत, पण आपण जे जे सांगितलं ते पूर्ण करण्याचं काम हे आम्ही करू. हे पूर्ण करण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस घेतो, हे पूर्ण करण्याची जबाबदारी आमचा इरिगेशन विभाग घेतो आणि निश्चितपणे हे पूर्ण केल्याशिवाय आपण या ठिकाणी राहणार नाही.
महाराष्ट्रातील काही भाग असेही आहेत की आजपर्यंत त्या ठिकाणी पाणी पोहोचले नाही. विशेष म्हणजे याबद्दल आता त्याच भागातील भाजप आमदार जयकुमार गोरे यांनी थेट भाजप नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोरच जोपर्यंत पाणी येणार नाही तोपर्यंत निवडणूक लढवणार नाही अशी घोषणा करत थेट संकल्प केलेला आहे. विशेष म्हणजे यावर देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली असली तरी सदरचा प्रश्न कशा प्रकारे मार्गी लागतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.